मंदिरातील दानपेट्या चोरणाऱ्या दोन चोरट्यांना अटक. इचलकरंजीसह हुपरीतील 10 चोऱ्या उघडकीस. इचलकरंजी शहरासह हुपरी येथील मंदिरातील चोरांचा छडा लावण्यात गावभाग पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आले. या प्रकरणी अभिषेक रवींद्र कांबळे वय 18 व ऋत्विक राजू संगपाळ वय 22, दोघे राहणार मानकापूर, तालुका चिकोडी यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांकडून इचलकरंजीतील 8 व हुपरीतील 2 असे 10 चोरीचे गुन्हे उघडकीस आले असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली. विशेष म्हणजे इचलकरंजी व हुपरी येथील सर्व चोऱ्यांमध्ये समानता आढळून आल्याने चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आल्याचं पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहर व परिसरात मागील महिन्यात विविध भागातील मंदिरातील दानपेट्या व अन्य साहित्य पळवण्याच्या प्रकारात वाढ झाली होती. त्यातच हुपरी येथील गणेश मंदिर येथे शिवाजी चौकातील गणेश मंदिरात बुधवारी रात्री पुन्हा चोरीचा प्रकार घडला. दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी लांबवली होती. तेथील CCTV footage व गोपनीय माहितीच्या आधारे या चोऱ्यांच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू असताना गावभाग पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांना मंदिरातील चोऱ्यांमध्ये नजीकच्या सीमाभागातील मानकापूर येथील दोघांचा समावेश असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पथकानं कारवाई करत अभिषेक कांबळे व ऋत्विक संगपाळ या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस खाक्या दाखवत चौकशी करता दोघांनीही जुना सांगली नाका परिसरातील हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली. येथील चोरी पचल्यानंतर त्यांचे धाडस वाढले आणि पुन्हा त्यांनी शहरात चोरीचं सत्र कायम ठेवलं. शहरातील हनुमान मंदिर, जुना सांगली नाका, रसना कॉर्नर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर, जय सांगली नाका, हनुमान मंदिर, मर्दा प्रोसेस, हनुमान मंदिर, विक्रमनगर, राम मंदिर, सातपुते गल्ली, गणेश मंदिर, राजाराम स्टेडियम, दत्त मंदिर, लिंबू चौक या मंदिरासह हुपरीतील गणेश मंदिर, शिवाजी चौक, हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली आहे. या दोघांकडून एकूण 10 चोऱ्या उघडकीस आल्या आहेत. दोघे संशयित निपाणीतील मिळेल ते काम करत होते. रात्री चोरी करायची आणि मानकापुरात परत यायचं असा त्यांचा क्रम होता. केवळ चैनीसाठी या चोऱ्या करत असल्याचं निष्पन्न झालंय. मात्र चोरट्यांनी मंदिरातील दागिन्यांना हात लावला नसल्याचे पोलीस उपनिरीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, सहाय्यक पोलीस शिपाई Shrikant Waghmare, police head constable Anil Patil, police constable Amar Kadam, Amit Kadam, Ram Patil, Nitin Dhole यांच्या पथकानं केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.